Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
देवशयनी आषाढी एकादशीनिमत्त हजारो भाविकांनी घेतले मुक्ताईनगर येथे आईसाहेब मुक्ताबाईचे दर्शन. दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी देवशयनी आषाढी एकादशी दिवशी पहाटे आईसाहेब मुक्ताईंची आषाढी एकादशी वारी महापूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांसाठी आईसाहेब मुक्ताईंचे दर्शन सुरू करण्यात आले. हजारो भाविक आईसाहेबांच्या दर्शनासाठी रांगेत उभे होते. जे भाविक भगवान श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आज आषाढी एकादशीला श्री क्षेत्र पंढरपूरला जाऊ शकत नाही, ते आज संतांचे दर्शन म्हणजेच देवाचे दर्शन या भावनेने आज आईसाहेबांचे संत मुक्ताबाईंचे दर्शन घेतात व आपली वारी पूर्ण करतात. त्यामुळे आज भाविकांच्या गर्दीने आईसाहेब मुक्ताई मंदिर व परिसर दुमदुमला होता. माननीय नामदार श्रीमती रक्षाताई खडसे, केंद्रीय राज्यमंत्री, भारत सरकार तसेच आमदार चंद्रकांत पाटील मुक्ताईनगर यांनी सुद्धा आज आईसाहेबांचे आईसाहेब मुक्ताईंचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. माननीय नामदार श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या वतीने अकरा फुटाची भव्य अगरबत्ती आईसाहेबांपुढे लावण्यात आली होती. आईसाहेब मुक्ताईंना श्री नितीन रघुनाथ चौधरी राहणार कोथळी यांच्याकडून त्यांच्या शेतातील मोसंबीची आरास करण्यात आली होती. ती आरास सर्व भाविकांचे लक्ष वेधून घेत होती. आज भाविकांसाठी श्री शरद पाटील राहणार बोदवड व श्री राजू पानकर राहणार मलकापूर यांच्याकडून फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस प्रशासनानेही सहकार्य करून आपले योगदान दिले. चातुर्मासातील ही पहिली एकादशी आहे, त्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व आहे. आज रोजी लाखाच्या आसपास भाविकांनी आईसाहेब मुक्ताईंच्या दर्शनाचा लाभ घेतला असेल असा अंदाज आहे. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.